सध्या सोशल मीडियावर चोर्ला घाटातील एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. चोर्ला घाटात वर्षा पर्यटनाला बहर आला असून मद्यपींच्या उपद्रवामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. मद्यधुंद तरुणाने धोधो पावसात रस्त्याच्या मधोमध डान्स केल्याने येण्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा झाला होता. सदर तरुणाचा पावसात नाच करत असताना व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून या प्रकाराबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. हा तरुण स्वतःचा जीव धोक्यात घालून रस्त्यावर लोटांगणं घालत आहे. विशेष म्हणजे त्याचे मित्र या प्रकाराचे मोबाईलवर व्हिडिओ चित्रण करत त्याला प्रतिसाद देत आहेत, असं चित्र पाहायला मिळालं. मात्र यामुळे वाहनांना यामधून वाट काढणे कठीण झाले होते. चोर्ला घाटात असे प्रकार सर्रास वाढत आहेत, त्यामुळे पोलिसांनी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे.